गाडीचा धक्का लागला म्हणून पाच ते सहा जणांच्या टोळक्यानं एका तरुणाला जब्बर मारहाण केली आहे. अंबरनाथच्या बी कॅबिन रोडवर ही घटना घडली आहे. अथर्व रसाळ असं या पीडित तरुणाचं नाव असून या प्रकरणातील आरोपी ऋतिक महाडिक, कृष्णा गुप्ता, सूरज शिंदेसह इतर आरोपींवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. एकोणतीस सप्टेंबरच्या रात्री निसर्ग ग्रीन येथे राहणारा अथर्व रसाळ हा तरुण गरबा खेळून आपल्या कारने जात होता. बी केबिन रोडवर स्वानंद कॉम्प्लेक्स जवळ त्याच्या गाडीचा आरसा ऋतिक महाडिक या तरुणाला लागला. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. मात्र ऋतिक महाडिक आणि त्याचे साथीदार कृष्णा गुप्ता, सूरज शिंदे आणि इतर पाच ते सहा जणांनी मिळून आपल्याला लाथ्याबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याचा आरोप अथर्व रसाळ यांनी केलाय. या टोळक्यानं आपल्याला शिवीगाळ केली, तोंडावर दगड मारला, इतकंच नाही तर आपल्या गळ्यातील सोन्याची चैन देखील हिसकवली असा अथर्व रसाळ याने आपल्या तक्रारीत नमूद केलंय. अथर्व रसाळ यांच्या छातीवर, तोंडावर, नाकावर तसेच डोक्याला मार लागला असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तर पोलिसांनी आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.